कोलकातामध्ये भारताचा पराभव झाला. आता भारताला WTCच्या फायनलमध्ये जाण्यासाठी काय करावे लागेल, त्यांचे राहिलेल्या सामन्यापैकी अजून त्यांना किती सामने जिंकावे लागतील, त्यांचे सामने आता कोणासोबत होणार आहे, हे संपूर्ण आपण WTCच्या फायनलच्या पॉईंट टेबलचे समीकरण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, कोलकातामध्ये झालेल्या साऊथ आफ्रिका विरुद्ध भारत यांच्या पहिल्या कसोटीमध्ये साऊथ आफ्रिकेने भारताचा पराभव केला. साऊथ आफ्रिकेने चौथ्या डावामध्ये भारतासाठी 123 धावांचे लक्ष्य दिले होते, परंतु भारताला ते लक्ष्य देखील चेस झालेले नाही आणि भारताचा पराभव झालेला आहे. आणि या पराभवामुळे भारताचे WTCचे आव्हान धोक्यात आलेले आहे. तर भारत आणखी WTCच्या फायनलमध्ये कशा प्रकारे पोहोचू शकते हे आपण पाहूया. तर मित्रांनो, 2025 ते 2027 यामध्ये जे कसोटी सामने होणार आहेत त्या कसोटी सामन्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती जी टीम आहे आणि दुसऱ्या क्रमांकावरती टीम कसोटी क्रिकेटच्या रँकिंगमध्ये त्या दोन्ही टीममध्ये WTCचा फायनल होत असतो. तर WTCच्या फायनलमध्ये आतापर्यंत भारताचे 8 सामने झालेले आहेत. 8 सामन्यापैकी 4 सामन्यामध्ये त्यांनी विजय मिळवलेला आहे आणि 3 सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि एक सामना त्यांचा ड्रॉ राहिलेला आहे. 2 त्यांनी वेस्ट इंडिज विरुद्ध जिंकलेले आहेत, 2 इंग्लंड विरुद्ध, हे 4 सामने त्यांनी जिंकलेले आहेत. तर आता भारताची विजयाची टक्केवारी ही 54% इतकी आहे. तर भारताचे अजून 10 सामने शिल्लक आहेत. आता पुढील साऊथ आफ्रिका सामना धरला तर अजून भारताचे 10 सामने शिल्लक आहेत. 1 साऊथ आफ्रिका विरुद्ध, 2 श्रीलंकेविरुद्ध, 2 न्यूझीलंड विरुद्ध आणि 5 ऑस्ट्रेलिया विरुद्ध सामने आहेत. जर भारताला WTCच्या फायनलमध्ये जायचे असेल तर या 10 सामन्यांपैकी भारताला किमान 7 सामने जिंकणे गरजेचे आहे. यामध्ये पराभव जास्त होता कामा नये. जरी ड्रॉ राहिली तरी शानदार आहे, परंतु जास्तीत जास्त पराभव होऊ देणार नाहीत. जर 10 सामन्यापैकी भारताने 7 सामने जिंकले तर भारताची टीम WTCच्या फायनलमध्ये प्रवेश करेल. तर असे असणार आहे भारताचे WTCचे समीकरण. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची टीम WTCच्या फायनलमध्ये जाईल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, क्रिकेटच्या फास्ट अपडेट्स, क्रिकेटच्या चालू घडामोडी, क्रिकेटमध्ये सध्या काय घडत आहेत, चालू लाईव्ह स्कोर सर्वात जलद आणि सर्वात प्रथम आपल्याला जर हवे असेल तर तुम्ही आमचा telegram channel Join करा. Description सेक्शनमध्ये टेलिग्रामची मी लिंक देत आहे, तिथून आपण चॅनल जॉईन करा आणि सर्वात फास्ट क्रिकेटच्या अपडेट मिळवा.